आली बाया याय ना भाऊ, चांगलंच दिलं मला एकट्याला काढून. एकटा आभळ आलंय घ्यायचं रपा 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 उरकून तर मला देते पुढं काढून आणि बस ती मागं कवर बी. त्याच्यामुळे आहे ना तिला मी संगत चाणीत असतो. हॅलो,
का हो का म्हणून आरडू राहिले माझ्या नावाने?
आली का तू?
झालं का वजं तुमचं?
अरे झालं का म्हणजे वल्लय ते काय उरकत का काय वळलं ते आभळ आलंय घ्यायचं उरकून टापा टापा.
आणि ते घरातलं काम कोण करीन मग?
हा घरातलं काम कोण करेल मग?
ते घरातलं काम कोण करीन?
काय तुलाच काम राहते का? सारे बाय आवरून कामाला जाते तर तो घर घर चालतंय कायमच.
त्यांचे माणसं घरी कामं करू लागत आहेत.
हा माणसं का काम करू लागते मग आम्ही काय करतो झोपा काढितोय.
मग तुम्ही आले गावातून, आले इथं मुठभर घेतलं, लागले बडबड करायला.
तू ना गावात घे गाडी नाही ते या पावसा पाण्याचं ओल्लं होईन घे टापा टापा चल हे सरीत घे टपकन. गाया वळडू राहिले घरातलं घरातलं रोज काम तरी काय राहतं काय नाही घरात.
मग तुम्ही गावात जायचं नाही ना?
हा
गावात जायचं नाही ना मग तुम्ही?
अरे गावात जायचं नाही मग घरी काय करायचं? गावात बी जावंच लागत ना का घरीच बसायचं? एक तर
मग गाय वरडायच्या आधी गवत नेऊन टाकायचं.
कोणी आलं तर घरी नाही?
नाही नाही,
अरे यावेळेस का काय कोणी आमंत्रण बिमंत्रण काही आलं का नाही याचं कंदुरीचं?
कशाचं आमंत्रण?
त्या भावाची कंदुरी राहत असते ना?
या वर्षी नाही त्याची बी.
नाही हा ना राव, एक त्याला मटण खायचंय आणि त्याच्यातल्या त्याच्यात आहे ना विकत आणून खाल्लं असतं, पण फुकट खाण्यात मजा बी वेगळीच राहते रे.
नाही नाही. मग
माणूस पोटभर खातोय.
कायचं पोट बरोबर भेटत का कंदुरीत खायला? हा
अरे तुला जजमेंट नाही खायचं, मला बरोबर जजमेंट आहे माहिती आहे त्याच्यातलं.
हा, लोक वा एक खांडण रस्ता रस्ताच वाढीत येत.
हा काय ते रस्ता रस्ता बरोबर पहिले तोंडाला बसायचं मग बरोबर देतेत माहिती का?
मग
असं लांब बसल्यावर ते संपत आहे तवर खायची माहित ना सैतन म्हणे का.
काय सचिन भाऊ, काय चाललंय?
का बाळासाहेब हे काय गावात घेऊन राहिलो ना?
आई गवत घेऊ राहिले.
काय आलं?
अहो, आखाडाचा महिना चालू आहे.
हा
मग काही आहे का नाही टोक पाणी कुठं?
काय ते काय टोक नाही पाणी नाही काय नाही, गवत घेऊ घेऊ जाम झाले.
मी त्यासाठीच म्हणलं पहिलं आमंत्रण तुम्हाला द्यावा. काय म्हणलं आता वर्षभर लोकांची तर आपण कंदुऱ्या खाल्ल्या, आपण एखादी करून टाकू म्हणलं.
कायच आमंत्रण? हा
आपली
ते वाटच पाहत होते आत्ताच कुणी आमंत्रण द्यायला आलं का घरी.
हा आयला तुमचं काम झालं बा.
आणि मग
अहो आपली कंदुरी आहे.
हा
आज साडेबाराला जेवायला या तुम्ही.
साडेबारा वाजताच?
साडेबारा वाजता. मी म्हणलं दहाला नका, मग लवकर या, मग आवर लागायला काम आहे.
अहो दहा वाजताचे तुम्ही आवर बिरू लागायला बहीण ना.
हा ते बरं होईल.
हा हा
मग मी काय म्हणतो, का कांदे चाळीमध्ये थोडे कांदे थोडे कांदे घेऊन जातो.
कांदे पण तिथे थोडेच होते राव आमचे बा.
आपल्याला किती लागणार आहे उगा अर्धी गुणी जातो घेऊन.
आबर ना किती अर्धी गुणी सारी तर अर्धी गुणी थोडे जा घेऊन पिशीत.
बरं थोडे घेऊन जातो. आणि ते लिंबाच्या झाडाला लिंब बी पाहिले, लिंब बी घेऊन जातो.
हा जा लिंबा जा ना घेऊन.
हा म्हणलं मग तुम्हाला आम पहिलं आमंत्रण तुम्हाला, हा पहिलं आमंत्रण त्यासाठी तुम्हाला सांगितलं, आपला माणूस आहे म्हणून.
काही गळून गळून तर जाते ती लिंब. हा जा जा लिंब न्या कांदे न्या.
जेवायची आहे काय करायचं नाही अजिबात.
अहो आता तिथं काय विषय आहे का?
हा थोडी बाजरी बिजरी आहे का
बाजरी नाही ना खाय.
नाही नाही, बाजरी नाही.
तिथं? शेडमध्ये कट्टा दिसला होता मला बाजरीचा, दिसल्यावर झालता बा.
अहो
अहो ते शेडमध्ये ना बोकड्या बी बांधलेला आहे, मग एक काम करा तो बी घेऊन जा.
आणि तुम्ही जा घरी, मी सांगतो मग आमंत्रण.
अहो तसं नाही,
हा काय बाळासाहेब हे द्या आणि ते द्या, कायला कंदुरी घालता?
अहो दिसल्यावर झालं आता आपले माणसं आहे म्हणून म्हणलं बा, बाकी काय त्याच्यात एवढं.
अहो आप अहो आपले माणसं जरी असले तर मग काय ऐपत आल्यावर घालो का काय? काहीच नाही ना बसायची हे कर गोळा आणि ते कर गोळा. बकडे कुठून आणला?
बोकड्या होता ना आपला घरी.
आणि मग काय करायचं तर कसं?
पंधरा हजार देऊन आणला मावशी शिकून बोकड्या.
आणि लई नका आमंत्रण सांगू, मोजके मोजके सांगा.
मोजके मोजके म्हणजे आपले मेन मेन माणसं जे रोज तोंडाला तोंड आहे त्यांना सांगितलं.
मग काय,
पहिलं आमंत्रण तुम्हाला सांगितलं त्यासाठी.
अहो आलोच मी. ऐ
तुम्ही ना एक काम करा, हे गवत घ्या आणि लवकर या तिथं.
ऐ कर गोळा,
हो मी तोवर बाकीचे आमंत्रण सांगतो.
तू बी चल. हा मग हे
हा वहिनीला बी घेऊन या, भाकरी बिकरी करू लागाल काम येतील आहे की नाही. बरं निघू का मी, मला अजून लय आमंत्रण सांगायचे, तुम्ही फक्त लवकर या.
हा निघा चल. अहो आलोच लगी तुमच्या पाठीमागूनच आलो मी, म्हणे लगेच काय.
बरं बरं चालेल चालेल.
ऐ आवर आणि चल. आय
सर आपल्या इथूनच न्यायचं, तिथून अं, जाऊ तिथं जाऊन भाकरी करायच्या.
अरे आपल्या इथून काय नाही ते फक्त ते, अरे ते कांदे लिंब नाही ना दुसरं काय नाही.
हा
ते पोटभर खायचं आता, तिथं तिथं वळडू नको. आणा मटण आटा मटण. आणि जात एक आहे ना असा डबा घे येतानी ना, अरे संध्याकाळी आणल्यावर परत खाता येईन दोनदा.
तिथंच एकदा पोटभर भेटू द्या, मग घरी आ, डबा भरून आणा.
पेटत म्हणजे काय तिथं मायाच्या हातात राहणारी वाढायला याला मी बरोबर ठेवतो.
मग हा तुमच्या हातात राहतंय.
तू फक्त डबडं घे.
तुम्ही घालिता त्यांना कुत्र्याचं मटण खाऊ, ते तुम्हाला आज चांगलं मटण खाऊ घालते का?
आणि मग तुला आहे ना बाकीच्या पंचायतीला येते करगोळा बस झालं एवढं कित काय होई, सकाळी खाल्लेलं आहे त्यांनी.
काय करावं काय या माणसाचं मला कळत नाही. साऱ्या सकाळचं सारं काम धंदा आवरलाय, सगळं झालं, कशाचा आणायचा तर पत्ता नाही, पण कुठं जाऊन बसले ते बी कळाना. पाहुणे रावळे यायला त- चालू झालेत, ही पोरगी सांभाळायची. कार्यक्रमाच्या दिवशी माणसाने एकट्याने तरी काय काय पाहत जात जावा. त्याचं अवघड झालं. फोन तर उचलायची बोलीच नाही, डबडं ते फेकूनच द्यावं असं वाटत आहे मला. शिजलं का नाही ते बी पाहावं लागल. मामा झालं का नाही?
अरे काय झालं का नाही याच्यामध्ये? घुरट बोकडे येऊ सगळा येऊ, याला चरबी पडली सगळी. हे असं काय हे?
काय बोलता मामा, दहा
याला मसाले ना पसाले काही याला
दहा हजाराचं बोकड्या घेतला मी दहा.
फुकट दिला असन फुकट.
हा, आणि इतकं माल मटेरियल दिलं तुम्हाला, एक किलो तेल दिलं तुम्हाला, द- यसूर करून दिलं, आणि तुम्ही म्हणता का मसाले दिले नाही.
मी छटाक छटाक तेल आणलंय तिकडून आता, पण मसाले आणले त्याच्यात टाकायला, पण म्हणे एवढा मोठा बोकड्या.
हा
अरे असा कुठं बोकड्या राहतो का हा?
अरे मग ते जाऊ द्या, सारं राहू द्या, शिजला का नाही ते सांगा.
टाइम लागणार आहे अजून.
टाइम लागल?
हा तीन तास लागणार आहे अजून त्याला शिजायला.
असं कसं टाइम लागल? ते जाऊ द्या मग. बरं मी आवरी ते पट पट लवकर शिजत, त्याला जाळ घाला.
भरपूर जाळ आहे त्याला चालू.
हा असा काय आचारी भेटला बाई यो बी.
हा काय घुरट बोकड्या आणला, कुठून आणलेला आहे काय माहिती. यो नुसती चरबी पडली याच्यावाली, नुसते मसाले ना फसाले त्याला काही म्हणेन शिजलं काय शिजलं काय नुसतंच.
काय भो आवरलं का नाही काय नू मरणाचा.
आले का? अहो काय तुम्हाला काही कळत का नाही? कार्यक्रम धरलाय, सारे पाहुणे रावळे यायला लागलेत, अन तुम्ही कुशाल गावात जाऊन बसले.
अगं मग आमंत्रण सांगायला नको का, दोघांनीच खायचं ते एवढं. हा
आमंत्रण म्हणजे आता मी मी सांगितले होते ना पाहुणे रावळे माय माहेरचे लोकांना आमंत्रण कुठं सांगित
पुढून का मागून?
तो आहे माहेरच्याचं काय नीट आहे का?
बसले तुम्ही?
माझे जोडीदार बिडीदार आहे का नाही गावात? हा माया वर्षभर त्यांच्या घरी जाऊन खातो मी, त्यांना एखाद दिवशी खाऊ दे ना माझ्या घरी.
ते रोजचे, हा ते रोजचेच आहेत. माझे काय पाहुणे न- रावरे काय रोजचे आहे का?
हा रोजचे ते काम कर, आवर, मी मरणाचे आमंत्रण सांगून आलोय.
म्हणे
शिजलं का नाही अजून बोकडे? चल बरं तिकडं.
आमंत्रण सांगून आले म्हणजे
ए भाऊ अहो ते राहू दे ना फोन बिन, हे पहिले पहा ना लोक गोळा होऊ राहिले, शिजलं का नाही अजून?
चार तासापासून शिजायला लावलेलं ते आणला घोरट बोकड्या एवढा मोठा तुम्ही, ते शिजाना ना पाजाना त्याला चरबी पडली मरणाची.
अहो एवढा मोठा म्हणजे माझी प- संबंधच एवढे, लोक जादा आहे, लोक जेवायला, त्याच्यामुळे मोठा आणला पाहून.
तो घोरट आहे ना, पण तो शिजाना ना.
काही करा भो, जाळ वाढवा अजून ते टपक्यान शिजवा. आणि ऐका मी काय म्हणतो, हजार बाराशे लोक जेवतील ना?
हा आणला व्यवसाय बोकड्यान म्हणे हजार बाराशे बो जेवतीन, त्याच्यात शंभर लोक जेवतीन फक्त.
हा बाकीच्यांना काय खळकुट खाऊ घालायचं का?
हा. ते.
काम करा, हे टपक्यान आवरा, लोक गोळा होऊ राहिले. हे चाल बरं टपक्यान.
हा तुम्ही साऱ्या सकाळची गेली ती पोरगी सुद्धा आज राहीना तुमच्या वणीत. तिला असं कार्यक्रम असला का तिला येडच येत आहे तुमच्या वणीत.
अगं आमंत्रण सांगावं लागते गावामध्ये.
हा
हा एवढं केलंय ते लोकांना तो, मुख्य जायला नको कोणाच्या.
मुखी जायला नाही, नाही पुरलं तर मला सांगायचं नाही, मी तुम्हाला कोंबड्याच आणायला नवीन बाई. म्हणे का एवढे आमंत्रण सांगितले आणि तेवढे सांगितले.
बरं मी काय म्हणतो, तुझे घरचे आले त्यांनी कपडे बिपडे आणले की नाही मला काही?
हा कपडे म्हणजे तुम्ही काय एखादं नांगर वडलं का काय?
मग
तुम्ही एखादं गड जिंकला म्हणून तुम्हाला कपडे न बिपडे आणायचे?
मग जावायच्या घरी कार्यक्रम आहे, कपडे बिपडे नको का जावायला?
हा आणते ना मग.
हा च- च- चाल बरं. पाटील आले का? बरं झालं, लय टायमावर आले भाऊ तुम्ही.
काय त्या टायमावर आले, अजून तर शिजूत राहिले.
इगुनी काय आली?
अहो, बाजरीचं पीठ आणलंय भाजून, भाजून आणलंय.
हा एक नंबर काम केलं भाऊ तुम्ही. बाजून आणलं काय इसूर करायला का?
मग अहो लोकाला येऊ राहिले, पाणी टाकून द्या कालून.
वाढवा लागन बा.
आणि मग
तुम्ही एक काम करा, चला बरं टपक्यान, आपल्याला आहे ना बाकीचं नियोजन पाहिजे. लय टायमावर आले तुम्ही.
मग तुमचे एक तर पाहुणे कसे मोठमोठे, तुमचे मेवण्याला कवडे बघुले लागायचे खायला.
आ, लय भाऊ लय अवघड आहे. चला बाकी काय आणलं नाही का
काय
काय ते
काय आणायचं होतं?
कपडे बिपडे मला?
कपडे आणले बाई यांनी?
पाहुणे रावळे आणले असते का जोडीदार आणते ड्रेस?
तुमचे मेवणे येतील ना घेऊन येताना.
हा का
आणि मग
मग
अहो मी म्हणलं आता तुम्ही काय बहिणीपेक्षा कमी आहे का?
मेवणे साऱ्या दुनियाचे हलकट माझे, कधी आणायचे ते?
हे बी भावापेक्षा काय कमी आहे का?
अहो असं आहे.
काय नुसते खायलाचे का मग?
आय ते लय अवघड आहे भाऊ. बरं झालं, चला तुम्ही.
होय सचिन भाऊ, तुम्ही काय माझ्या भावापेक्षा कमी आहे का? मग तुम्ही आणायचं ना एखादा ड्रेस.
हा मला वाटलं कोणते कोणते घाली ना, त्यांचे घालीन का आपले घालीन, घेते नंतर मग.
बरं बरं चालन चालन, नंतर घेऊ आपण.
झालं आवरलं का?
अहो, हे काय शिजू राहिलाय, झालंय आता लगेच बसायचंय.
अहो मग काय आणा ना पत्रवाळ्या.
तुम्ही कुठं गडबड करता लगेच?
मग ऐ, काय करू राहिली इकडे ना?
काय हो हे झोका देऊ राहिले भूमीला.
काय धोका देती कवच पाहतोय मी तुला साऱ्या दुनियात.
काय
इकडे बसली कोपऱ्यात.
कशाला पाहू राहिले?
हा इकडे मी तर लई दिवसातून आज तऊ भेटला.
आता कार्यक्रम द्या सोडून, मला काय पाहता? हा
मी पहिलेच पंक्तीला बसणार आहे आणि तू ये ना वाढ मला बर का.
हा बसा ना मग, वाढीन ना.
जादा जादा पीस बीस वाढायची.
सगळे माणसं सोडून द्यायचे आणि तुम्हाला वाढीत बसायचं.
अरे माणसं गेले तिकडे जाऊ दे, माणसं माणसं असे काही येणार काही जाणार, तू फक्त माझ्यावर लक्ष ठेवते.
मग
आणि दुसऱ्या पंक्तीला तू बसून घे, मग मी तुला वाढीन ना.
मला नका वाढू. हे दे सगळं सोडून पाहुणे रावळे आणि बसायचं कसं?
अरे वाढ ना मग मिळत का ते?
तुम्हाला मी तुम्हाला वाढीत, तुम्ही मला वाढीता.
ते एक तर किती महाग राहतं, भेटत का खायला तुला? तू मला वाढ, मग नंतर मी तुला वाढीन.
चालन चालन, तुम्ही बसून हा तुम्ही बसा एकदा.
चालन चालन नाही, जरा लक्ष ठेवू जाय. इकडे इकडे नको बसू. हा
नाही नाही इकडे इकडे नाही बसत, तुम्ही बसा मग मी तुम्हाला वाढीते बरोबर.
हे बाया सगळं बस ती गप्पा मारीत, बाया रोजच भेटत येत, हे भेटन का परत खायला? हा आणि मग हा वाढायली टपकन.
रोज भेटा त्या का त्या अशा कार्यक्रमातच भेटा त्या फक्त. हा येते येते. या बाबाचं जिथं जाईन तिथं सारखंच आहे नुसतं, घरी सा तसंच, बाहेर गेलं का बाहेर तसंच, कधी चार माणसात बसून देणार नाही, बोलून देणार नाही, त्याच्यामुळे जात नाही कुठं कधी यांच्या बरोबर.
सरका तिकडे.
तुम्ही तुम्ही कुठं गडबड करू राहिले? उठा.
अहो जेवू दे ना, पहिला पहिल्या पंक्तीला पीस पीस येते.
अहो, उठा लवकर. अहो मी आहे ना, तुम्ही उठा. ऐका तिकडे, तुम्ही इकडे या बरं दोन मिनिटं.
काय ला
इकडे. अहो इथं पंक्तीत कुठं बसले, इथं वाढता येत नाही व्यवस्थित.
हा नाही
आपल्याला सेपरेट डबा काढून ठेवले, किचन मध्ये ठेवले, सगळे वाढ सगळे झाले का मग निवांत बसू आपण.
कुठं? हा चला
आता गडबड करू नका तुम्ही, याला वाढायला घ्या तुम्ही, टपाटपा वाढायला घ्या.
याला नुसता रस्ता रस्ता वाढतो आता.
तुमच्या हिशोबाने वाढा टपाटपा. हो वाढा थोडं थोडं थोडं
अहो, घ्या ना.
घ्या घ्या.
कधी आणता आणा ना.
हे काय ए, दम धीर आहे का नाही काही?
हा इथं पर कावळे पूर्ण.
हो बाळासाहेब, घेऊ का मी बसून?
तुम्ही कुठं गडबड करू राहिली? तुम्हाला सांगितलं ना आपण शेवटी म्हणून.
अहो माणसं केवढे बसले ती, आपल्याला राहीन का काही?
हो तुम्ही त्याचं नका टेन्शन घेऊ, आपल्याला डबा काढून ठेवेल सेपरेट.
अहो डबा डबा म्हणून घेतीन हे सगळं खाऊन.
तर भरोसा ऐका नाही राव, तुम्ही वाढायची ऐकाय करू नका, वाढा तुम्ही टपाटपा.
मला आहे ना भाऊ वाडूशी वाटाना,
काय वाढूशी वाटाना, तुम्ही एवढे वाढा, माझ्यावर भरोसा आहे ना तुम्हाला.
भरोसा नाही म्हणून तर वाडूशी वाटाना.
अहो, तुम्ही नका टेन्शन घेऊ. हे पा कसे करू राहिले, यांना वाढा बरं टपाटपा.
बस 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 बस.
घ्या इथं, वाढा.
काय बाळासाहेब, सारा रस्ता रस्ता बोकडं पळाला काय पातुल्यातून?
काय आलं? अहो रस्सा कायचा, लोक जेवढे जेवायला. ए इकडे यांना पीस बीस वाढ ना, माय जुडदार आहे.
हा त्यांना पीस वाढ इथं तुम्हाला माझे भाऊ दिसा ना का? त्यांच्या तर ताटात काहीच नाही, त्यांच्या तरी ताटात हाय आहे.
अगं खाऊन खाऊन केवढे झाले ते, मा माणूस पाय केवढा आहे.
हा यांना कशाला यांना कशाला नादा लावायला का चांगले चांगले म्हणे घ्या ना, उठा यांना.
हा अगं असं बोलू नाही, आपल्या पंक्तीत जेवायला आले तर असं बोलू नाही. जाय भाई तिकडे घेऊन यायला काहीतरी टपक्यान.
ऐ का चालत घ्या उठून उठून घ्या, मी माझ्या भावाला जेवायला आणते.
खावा का जावा आम्ही घरी उठून आता.
अरे आण लवकर.
आणि ते लहान कुठे आहे दुसरा
आता तुम्ही त्याला पन्नास रुपये देते आणि मोगा.
मर्रा गाड्या भो, आता हे डोक्याला शिने आता
आता गेला तर आता तुमचा आता बोकड्याचे.
त्याला तिकडे सोडून आलोय मी.
याला आण, जीव घाल बाई, नाही तर परत संध्याकाळी ताण द्यायचा आपल्याला.
आण लवकर लवकर आण.
अरे तू इथं नको बसू, तू घरात चाल.
घरात थोडं बशी ती, इथंच बसव म्हणे घरात चाल. पंक्ती भेद नाही करायचा, इथंच वाढ याला.
थोडं जेव रे,
हा बघ जेव्हा का नाही आम्ही.
आ जाऊ जाऊ भाऊ, तुला येऊ राहिला वाटतं. सचिन.
ऐ थोडं जेव इथं.
द्यायला रस्ता रस्ता सारा.
झाला कार्यक्रम मग पद्धतशीर झाला आहे ना.
काय कोमल, तुझ्यासाठी मी एवढ्या लांबून आले राहुरीवरून. हा मला नुसता रस्ता रस्ता वाढलाय म्हणे.
आता मी काय करू बरं प्राजक्ता, तुला सांग
वर्ष वर्ष झाले मी कार्यक्रमाची वाट पाहते.
तुला सांगितलं होतं मी जरा लवकर ये. तुझ्या मेवण्याचं कसं आहे मग, आले वाढ लगेच त्यांचे लोक आले का सारं वाढ येत.
पण पीस ठेवायचे ना मला.
ते ते त्यांनी त्यांच्या हातानेच वाढलं पाहिजे. जाऊ दे मग आता एवढ्या वेळेस, पुढच्या वेळेस कापीन तुला एखादं कोंबडं.
कोंबडा खायला येऊ मी?
हा
ए जाऊ का मग?
चालू बाय. अरे दम दम दम.
अरे मी काय म्हणते, निघाला पण मग तुला मी म्हणले होते तिथं जीव नको म्हणून.
हम्म, काय काय आता आजी मी सरास रस वाढला आणि काय ते पोरात बसून दिलं.
हा. मग तुला घरात बैस म्हणली होती मी, ते जाऊ दे.
हम्म, काय?
ये याच्यात आहे ना भाजी.
हा.
तू आता तुझं सकाळी काय जेवण झालं नाही पद्धतशीर, घरी जाऊन आहे ना पद्धतशीर जेवतो.
नाही रे भाऊ, हा. पण आहे का याच्यात काही पीस आहे ना?
हाय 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 ना, कुणी काढून ठेवलं तो काय माहिती बाबा, जाय घेऊन.
हा, मग ते चंद्राची माहिती जाऊ मग मी जातो मी.
हा हा ये.
हा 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 लवकर येईन मी.
हा पुढच्या बारी लवकर ये जरा. हा.
बरं झालं हो, उरकला कार्यक्रम.
हो बाळासाहेब, द्या ना टाकून आता, घ्या ना बसून.
हा. अहो तुम्हाला तर दमाच नाही भाऊ. लोक गेले का बाहेरचे?
अहो सगळे गेले निघून.
निघून गेले?
मग काय झाडीचा बसा आता, कवर झाडीचा राव.
अहो, मग एवढं झाडून झुडून घेऊन मी बसू. काय तुम्हाला दमच नाही भाऊ, वर बसा आता.
अहो भूक लागली.
काय भूक लागली.
अरे प्लेट तुम्हाला भाकर घेऊन या एकत्र.
आपल्याला सगळं व्यवस्थित ठेवेल, तुम्ही गडबड काय करायला एवढी?
अहो गडबड नाही पण किती वेळ झाला, भूक लागली, कसं झाले?
अहो हा, पण आपलं कसं पद्धतशीर झालं पाहिजे, लोकांसमोर नको ते होती यांनी पद्धतशीर खाल्लं ना आम्हाला रसा खाऊ घातला.
अहो पद्धतशीर होईल म्हणून तू इतकं थांबलोय मी.
हा ना, बरं एक काम का बोलू मग आपला आता.
आणि मग हा बोला ना.
ए कुठे गेली का?
काय आरडू राहिले काय माणसाचं वाढ वाढ जीव गळून गेलाय पारण काय हो.
अगं घे ना टपक्या ना, आम्हाला वाढ ना.
गेलं म्हणजे ते तिथं पातीला पडेल, घ्यावा ना खावा ना.
अहो ते पातीला कुत्रे चाटून राहिले बाहेर, त्याच्यात कुठं काय?
अगं पातीला पुढं बाई, मी नाही का तो डबा भरून ठेवेल तो, आणि इकडे तो किचनवर डबा भरून ठेवेल, आमच्या दोघांसाठी काढून ठेवेल तो डबा मी.
डबा?
मग
हा अगं तो नाही का किचनवर काढून ठेवेल.
कोणचा डबा? तो डबा वय
कोणता डबा?
हा
तो तर दिला मी माझ्या भावाला.
काय?
हा मग
तो भावाला अगं आम्हाला काढून ठेवेल होतं ते.
मला काय माहिती, सांगायचं तुम्ही मला.
अहो काय बाळासाहेब लक्ष तर ठेवायचं ना तुम्ही.
अहो मी काढून ठेवलं होतं आपल्याला.
हा काय काढून ठेवलं होतं त्याच्यासाठी किती वेळ थांबलोय मी साऱ्या सकाळचं.
अहो जाऊ दे, तुम्ही आपले माणसं आहे त्याची, एवढं काय टेन्शन घ्या, आपली दुसरी सोय आपल्याकडे अजून.
काय ती दुसरी दुसरं आहे का?
हा एक काम कर, ती बाकीच्याला मटकी करून ठेवली, ती मटकी घेऊन ये.
हा मग काय केवढी मोठी.
काय?
मटकी.
अहो मटकी तुम्हीच खा. कुठं बसत आहे मटकी बिटकी? साऱ्या सकाळचं मटण खायचं आहे सोडून म्हणी मटकी खा.
अहो आता ति- ति- तिने तिच्या भावाला दिलं.
तिच्या भावाला दिलं तुम्हाला कळत नाही का? हे चाललो खा तुम्हीच ती मटकी. अय चल ना, कवर थांबत इथं.
अहो भांडे राहिले अजून, तेवढे भांडे घासते ना.
अरे भांडे दादे वरती ते फेकून काय मटण नाही भेटण चाल घरी. म्हणी भांडे राहिले काय ते जेवले.
तुम्ही जेवले नाही का मग?
चल टपकन.
अहो मटकी होती, मग मटकी तर खायची ना. घरी जाऊन तुम्हाला कोण स्वयंपाक करीन? दिवसभर इथं बी केला, आता घरी जाऊन परत करायचं का?
का मटकी खायची का? सारे सकाळी असेल जा दे मुर्दी, मला नाही खायचं काही, चल.
मग मग आता खा घरी गेल्यावर लाल गोळा.